तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील विरोधकांना सुनावलंय. आरोपाला उत्तर कामामधून देणार असं म्हणत त्यांनी Uddhav Thackeray यांना सुनावलंय.
पण किती काय केलं तरी त्या लोकांना माहित आहे की देणारे कोण आणि घेणारे कोण. त्यामुळे आमचं सरकार हे दोन्ही हाताने देणार आहे आणि देत राहणार. ते बोले काही लोक आता बोलतील आमची चूक झाली, तरी चूक केली तरी हे लोक आम्हाला देत आहेत, हे असे लोक कुठं भेटणार, असं सरकार कुठं भेटणार. त्यामुळे तुमचं आता खोटारडेपणा चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये फेक नरेटिव्ह केलं, खोटं फसवलं, हे आरक्षण जाणार, संविधान बदलणार, आदिवासीचं आरक्षण जाणार, मुसलमानांना हे करणार ते करणार, दलितांवर अन्याय करणार, दलितांचं आरक्षण जाणार, हे फसवलं तुम्ही. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जागा कमी आल्या, परंतु एवढं आपल्याला आपण थोडे गाफील राहिलो, ही वस्तुस्थिती आहे.